नमस्कार, News 1 Maharashtra वाहिनीवर सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आज मी पुन्हा या ठिकाणी कोबीच्या शेतावरती आलेलो आहे. या कोबीच्या पिकामध्ये आपण मागच्या एक महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता, तेव्हा हे पीक, आता आपण जे पीक पाहत आहात हे पीक तेव्हा अगदी 14 दिवसाचं होतं आणि 14 दिवसानंतर पुन्हा मी 30 दिवसानंतर या ठिकाणी आलो आहे, म्हणजे एक महिन्यानंतर मी या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे आणि आता हे पीक 1.5 महिन्याचं झालेलं आहे. मग 1.5 महिन्यामध्ये ह्या पिकाची अवस्था आपण बघतोय की अगदी खूप मोठं झालेलं आहे. या ठिकाणी फ्लॉवर चांगला आलेला आहे आणि अगदी 4 ते 5 दिवसात हे पीक आता विक्रीला येणार आहे. तर संबंधित शेतकरी याबाबत काय अनुभव सांगतायत बघूत आपण. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपण हे कोबी आता किती क्षेत्रावर लावला आहे आणि कसा आला आहे, खर्च किती झाला आहे, काढणीला कधी येणार आहे आणि हे पीक तुम्हाला परवडलं का? आमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर आमच्या शेतकरी बांधवांसाठी आपण द्या.
हे पिकाला लावून एक महिना 45 दिवस झाले आज आणि काढणीला आता एक 4-5 दिवसामध्ये येते. आता सध्या गड्डा एक 400 ग्राम 500 ग्रामचा झालाय.
500 ग्रॅमचा गड्डा झालेला आहे आणि आता विक्रीला जात असताना तो गड्डा म्हणजे तो जो फुल आहे तो किती होणार आहे?
झालाय.
ते 700 ग्रॅमपर्यंत जाणार आहे.
600-700 ग्रामचं झालं की चालू करायचं गाडा.
म्हणजे एकंदरीत आता ह्या पिकाला मला वाटतं किती 1.5 महिना झाला का मग आता?
1.5 महिना.
1.5 महिना. तर हे पीक किती दिवसाचं आहे मग?
आता हे 50व्या दिवशी चालू, 60व्या दिवशी संपवते सगळं.
60 दिवसाला तरी इथं हार्वेस्टिंग होऊन जाणार पूर्ण. मग मागे मी जेव्हा या पिकामध्ये आलो होतो तेव्हा या ठिकाणी अगदी 14-15 दिवसाचंच पीक होतं आणि तेव्हासुद्धा हे पीक अगदी जोमदार होतं. आजसुद्धा या ठिकाणी आम्ही बघतोय की अगदी जोमदारपणे हा कोबी तुमच्या या शेतावरती आलेला आहे. तर काय बाकीच्यांच्या शेतकऱ्यापेक्षा तुमचा हा कोबी जरा रोगाला बळी पडलेला दिसत नाही आणि त्याची जे या ठिकाणची जे ही आहे तरतरी आहे, ती जे चकाकी आहे हे खूप चांगली दिसते.
हो.
या ठिकाणची फ्लॉवर आहे त्याच्यावर कुठलाही रोग दिसत नाही. तर ह्याच्यासाठी आपण काय काळजी घेतली बरं नेमकी?
काय नाही, कीटकनाशक बुरशीनाशकच्या फवारणी आणि बेसल डोस घातला बुडाला खत, रेग्युलर पाणी, बाकी काय नाही.
हां,
फक्त काळजी आळीचीच घेतली त्याला, बुरशी गोणी आणि आळी.
काही सेंद्रिय फवारण्याचा वगैरे वापर केला होता आपण?
नाही, ते नीम अर्कच केलं आळीसाठी.
नीम अर्क म्हणजे लिंबोळीपासून झालेलं नीम ऑइल फवारलं का आपण? म्हणजे ऑइलचा इफेक्ट काय किती दिवस देतं मग ते?
ते 22 दिवस.
22 दिवस. आणि 22व्या दिवसापर्यंत इफेक्ट दिल्यामुळं याच्यावर काही फुलकडे वगैरे हे ते इफेक्ट झालेला नाही ह्याच्यावर साईड.
आता एक मारायची, उद्या एक फवारणी मारली की झालं सगळं.
आता उद्या फवारणी होणार आणि हे पीक 4-2 दिवसामध्ये आता काढण्याला येणार आहे. काय बघ रेट मार्केटमध्ये चाललाय मग आता?
सध्या रेट चालू आहे गेल्या काल 23 होता, आज 28 झालाय.
लोडिंग बी चालू झाली. पहिली जागेवर नेत नव्हती, मार्केटला नेऊन घालावं लागत होतं.
हां
आता जागेवर चालू झालं, त्यामुळे भाव वाढले झाले.
हां, म्हणजे या जागेवर जरी इथून दिलं तरी तुम्ही 28च्या पुढं रेट आहे, तर तो अगदी आणखी वाढत आहे.
28. हो,
मग तुमचं हे काढणीला येईपर्यंत तुम्हाला 30च्या पुढे याचा रेट, हो 30पर्यंत तुम्हाला रेट मिळू शकणार आहे.
4 दिवस टाईम आहे नाही का आपल्याला काढायला. 100% 3च्या पुढं जाऊ.
जर तुम्हाला हा 30 जर रेट या ठिकाणी मिळाला तर तुमच्या या 1.5 एकरच्या क्षेत्रावर तुम्ही लागवड केलेल्या या कोबी पिकामधून तुम्हाला किती उत्पादन मिळेल असा अपेक्षित आहे, अंदाज आहे?
निव्वळ नफा आपल्याला 4-5 लाख रुपये राहणार.
5 लाख रुपये. आणि कालावधी आहे फक्त 2 महिन्याचा.
2 महिने
पहा शेतकरी बांधवांनो, या शेतकऱ्यानं आपला ऊस या ठिकाणी होता तो ऊस मोडलेला आहे आणि ते ऊसाचं पीक मोडून त्यांनी या ठिकाणी यावर्षी कोबी पीक घेतलं होतं. तर कोबी पिकामध्ये त्यांनी दावा केला होता की मला ऊसाला या ठिकाणी वर्षभर सांभाळून 50-60 हजार रुपये मिळाले नव्हते, मात्र कोबीमधून मी 2 महिन्यामध्ये 5-6 लाख रुपये मिळवणार आहे असं त्यांनी मागे एक अंदाज बांधला होता आणि तो त्यांचा अंदाज या ठिकाणी आपल्याला सत्यामध्ये उतरत असलेला दिसतोय. आज आपण बघतोय की इथं पीक अगदी चांगलं जोमात आलेलं आहे, बहरलेलं आहे आणि 4-2 दिवसामध्ये आता हे पीक काढणीला येणार आहे. ते म्हणतायत की 1.5 एकरावर मला 2 महिन्यामध्ये 5 लाख रुपयाचा निव्वळ नफा होणार आहे, खर्च वजा जाऊन. खर्च किती आला हो मग तुम्हाला या ठिकाणी?
खर्च 1 लाख.
1 लाख रुपये फक्त. तो खर्च वजा जाऊन तुम्हाला 5 लाख रुपये राहणार आहेत. हे 2 महिन्याच्या कालावधीत जर तुम्हाला या ठिकाणी 5 लाख रुपये राहत असतील तर तुम्ही पुन्हा कधी ऊस लावायचं तुम्हाला स्वप्नही पडणार नाही.
नाही नाही, ऊस नाही लावायचा.
मग आता कधी तुमच्या शेतावर ऊस यानंतर दिसणार नाही.
नाही, ऊस नाही लावायचा.
आणि आता हे आम्ही पाहिलं या ठिकाणी की तुम्ही बेड केलेले आहेत आणि बेडवर हे कोबीचं पीक घेतलेलं आहे. तर मग आता कोबीचं पीक ह्या 8-10 दिवसात हार्वेस्ट होईल या ठिकाणी आणि ह्या 10 दिवसानंतर आता आणखी पेरणीचा हंगाम सुरूच आहे, सोयाबीन पेरणी चालू आहे, तुरीची पेरणी चालू आहे.
सोयाबीन लावायचं.
तर मग तुम्ही या शेतामध्ये आता कुठलं पीक घेणार आहात बरं याच्यानंतर? आता काय म्हणले?
सोयाबीनचं ह्याच्यानंतर सोयाबीनचं
सोयाबीनचं पीक घेणार तुम्ही. मग सोयाबीन चांगलं येणार का आता? मग इथं कसं शेती कशी करणार पुन्हा हे पीक काढल्याच्या नंतर काय कसं नियोजन?
याच्यावरती जे पाला राहिलाय त्याच्यावरती तणनाशक फवारायचं आणि नंतर लगेच टोकन करायची सोयाबीन.
हां, म्हणजे SRTचा अवलंब.
SRT.
हे बेड तुम्ही मोडणार नाहीत आता.
नाही,
याच बेडवरती हा पाला राहिलेला आहे, याच्यावरती तुम्ही तणनाशक फवारणार आहात आणि त्या ठिकाणी टोकन यंत्राच्या साहाय्यानं तुम्ही टोकन करणार आहात. मग सोयाबीनचं पीक या ठिकाणी तुम्ही घेणार आहात आणि सोयाबीनच्या नंतर वार्षिक नियोजन कसं आहे तुमच्या ह्या शेतातलं? आता सोयाबीन नंतर कुठलं पीक?
आता हे फ्लॉवर निघाली की सोयाबीन, सोयाबीन निघाली की रब्बी तूर,
सोयाबीन निघाल्याच्या नंतर तुम्ही रब्बीची तूर करणार आहात. मग रब्बीची तूर तीळ.
रब्बी तूर निघाली की तीळ.
म्हणजे वर्षामध्ये तुम्ही या ठिकाणी 4 पिकाचं नियोजन केलेलं आहे आणि अगदी पहिल्याच पिकामध्ये तुम्ही या जूनच्या म्हणजे अगदी या हंगामाच्या सुरुवातीला जे तुम्ही हे सोयाबीन आपलं ह्याचं पीक घेतलेलं आहे फ्लावरचं, या पिकातून तुम्ही अगदी 2 महिन्यात 5 लाख रुपये मिळवलेले आहे. आणि आता सोयाबीनचं पीक घेत आहे, काय कुठलं सोयाबीन घेताय तुम्ही ह्याच्यामध्ये? काय
सोयाबीन आहे ती वेगळीच व्हरायटी आणलेली आहे, मोठ्या साईजची.
वेगळीच व्हरायटी आणली आहे.
हो.
म्हणजे आपण बघितलंय की हा शेतकरी काहीतरी वेगळं करायला असतो दरवेळेस, कुठली तरी नवीन नवीन पिकं या ठिकाणी घेत असतो तो. आणि ते आता सांगतायत की मी सोयाबीनसुद्धा वेगळं आणलेलं आहे आणि ते या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर रब्बी तूर या ठिकाणी घेणार आहे. म्हणजे तुमचं वार्षिक जे नियोजन आहे ते 4 पिकाचं नियोजन आहे आणि 4 पिकांमधून मग काय अंदाज बांधलाय बरं, किती रुपयांचा नफा तुम्हाला इथून?
काय आता पुढचं सोयाबीनचं पुढं जाऊ, सोयाबीनचं
<laughs> नाही, जरी ते भविष्यातलं स्वप्नातलं घर असलं, स्वप्नातलं नियोजन असलं तरी आजचं स्वप्न तुमचं ह्या पिकातलं मात्र मला सत्यात उतरलेलं दिसत आहे.
आज आहे.
आणि अगदी 60 दिवसाच्या म्हणजे 55 दिवस म्हणता येतील तसं तर 55 दिवसाच्या या पिकांमधून जर तुम्हाला 5 लाख रुपये मिळणार असतील तर मला वाटतं इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा या शेतकऱ्यासारखं कोबी पीक आपल्या शेतावरती घेता आलं तर पाहणं गरजेचं आहे आणि त्यामधून आपली शेती फायदेशीर करणं गरजेचं आहे. तर काय सांगाल बरं तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना? मग
ऊस उत्पादकाला काय लावणार आहे तर लावते ऊस.
हे जे ऊस लावतायत ते ऊसच लावणार आहेत, परंतु ज्यांना कोणाला हे तुमचं सोयाबीनचं आपलं कोबीचं जे गणित आहे, कोबीचं जे पिकाचं आर्थिक नियोजन तुमचं जमलेलं आहे, हे नियोजन ज्याला पटेल, ज्याला अनुभव येत असतील ना शेतकरी पाहायला इथे, मग मग काय म्हणतात बरं या ठिकाणी आल्यावर?
हा. हो. येतात. काय नाही, काही जणांनी लावलं आता बऱ्याच.
काय ऊस उत्पादक मित्र असतील तुमचे, ऊस मोडला त्यावेळी काय बोलले बरं तुम्हाला?
ते म्हणले लावतात आम्ही फ्लॉवर, आता ह्या वर्षी काही नाही पण पुढच्या वर्षी लावतो.
हा
आता टाइम निघून गेलाय, मग दोघा तिघा जणांनी लावलंय आपले बघून.
होय. बरं, आता कोबीचं पीक तुम्ही पहिल्यांदाच घेतलं होतं, पहिल्यांदाच तुम्ही कोबी केलाय, मग ह्या कोबीच्या पिकामध्ये तुम्हाला अनुभव नव्हता, तुमच्या गावामध्ये आहेत बरेचसे कोबी उत्पादक, मात्र तुम्ही पहिल्यांदाच केलं होतं तरीसुद्धा हे पीक डळमळलं नाही, काही कामातून गेलं नाही, मात्र अगदी तजेलदार पीक या ठिकाणी तुम्ही आणलंय.
काय
खताच्या मात्रा व्यवस्थित दिल्यात तुम्ही, सेंद्रिय खतं औषधं फवारलीत, काही रासायनिक खतं घातलीत तुम्ही ह्याला, आणि हे पीक तुम्ही चांगलं मला वाटतं गुडघ्यापेक्षा जास्त उंचीचं पीक आणलेलं आहे. किती रोपं या शेतामध्ये आहेत मग आता 1.5 एकरावरती?
41,600.
41,600 रोपांची तुम्ही लागवड केली, तर किती रोपं जिवंत राहिली असतील आता त्यातली?
एक काय 2000 मेले असतील समजा, ते बी आपले दुष्काळ झाले म्हणजे सशीने ती खाल्ले, असे रोग नाही झाला.
म्हणजे किमान 40,000 तरी रोपं या ठिकाणी पाहायला मिळतील आणि 40,000 रोपांमधून तुम्हाला 40,000 फ्लॉवर या ठिकाणी मिळणार आहे, ज्याचे की वजन 500 ते 700 ग्रॅमपर्यंत असणार आहे. आणि म्हणजे यातून मिळणारं तुमचं जो गणित आहे की जरी 30 रुपयाचा जरी भाव तुम्हाला जाग्यावर न मिळाला, व्यापारी इथं येऊन जरी घेऊन गेले तरी तुम्हाला 5 लाख रुपये या ठिकाणी राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, पहा, 1.5 एकरामध्ये जर 2 महिन्यात 5 लाख रुपये मिळणार असतील तर शेतकऱ्यांनी अशा पिकाकडे वळलं पाहिजे असं मला वाटतंय. पुन्हा नवीन नवीन अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी पाहत राहा News 1 Maharashtra. मी ramdastapse, ढाकेफळ, तालुका केज, जिल्हा बीड.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.